हो, तो दिसला कुठून कुठून आला बरं? कसं दिसला? तिथून आला. कारण हे जे चेंबर आहे हे कुठून, म्हणजे कुठून ओपन होतं? तिकडं तिकडं होतो का? एवढा सपाटीला तो आला. अच्छा, काय झालं मित्रांनो, हे parking एरिया आहे आणि parking एरियामध्ये निवांत घोणस फिरत होता. दादानी मारला नाही, मारायचा असता तर मारला असता. दादाचं मनापासून आभार. काठी फक्त त्याने इकडे घेतलाय, कारण इथं चेंबर लाईन आहे, चेंबर लाईन मध्ये नको जायला. सगळ्यात अगोदर काय करू, घोणस आहे तर आपण काय करू, पिशवी सेट करून घेऊ आणि मग याला पॅक करूया. ठीक, आली बस. पिशवी सेट केलेली, तो निघतोय. बघा तुम्ही कशा पद्धतीने. हे बघा, असे हे घोणस साप थंडी चालू झाली इथे काय करतात, येतात मित्रांनो. आणि काळजी घ्यायची गाडी काढताना, कारण इथून हे तर गाडी काढताना काय घ्यायचं, थोडीशी काळजी घ्यायची. आता या गाडी खाली दिसतो, पण ॲक्टिव्ह वगैरे गाडी असेल तर दिसत नाही. तर आता आपण काय करणार आहे, हात न लावता पकडणार आहे. हा घोणं जातीचा अतिशय विषारी साप आहे. बऱ्याच वेळा लोकांना अजगर वाटतो, पण अजगर नाही हा. त्रिकोणी आकाराचं जाड मोठं डोकं, पूर्णपणे पिवळसर, अंगावर शंकरपाळी सारखे ठिपके. बऱ्याच वेळा आम्ही पण याला हात लावत नाही लवकर मित्रांनो, कारण हे खूप ॲग्रेसिव्ह असतात. दिसायला शांत मंद दिसतात, पण बाईट जर केला तर जिकडे चावला तो पार्ट आपल्याला बऱ्याच वेळा कट करायला लागतो. बघा शेपटी जाड रट कशा पद्धतीने दिसतीये, ठिपके दिसतात ते. हा एक घोणं जातीचा अतिशय विषारी साप. लय वेळ अडून धरला नाही काठीने. तुम्ही म्हणले ना मला ठिपके ठिपक्यांचा आहे, मग घोणच आहे. तो चिडला ना, आता फुस केला ना, तो चिडला ना मग कुकरचा त्याचा आवाज काढतो. कुकर आपण ज्यावेळेस भात लावतो ना, त्यावेळेस कुकरचा आवाज आवाज कसा येतो, सेम हा चिडला की मग आवाज काढतो. जर जवळ गेला तर चेतावणी देतो, जोराने श्वास घेतो सोडतो, येतं का? हे धक्का लागला ना त्याला, आता जो त्या पद्धतीने टाईपमध्ये तो आवाज येतो. असं इकडून आला होता. तर आता थंडीचे दिवस चालू आहे, जर तुम्ही parking मध्ये गाडी लावताय तर थोडीशी काळजी घ्या, कारण हा साप रात्रीचा बाहेर पडतो आणि रात्री जर तुम्ही parking मधून गाडी बाहेर काढताय तर चाकाच्या इकडे हे निवांत घेऊन बसलेले असतात. काय झालं, यांना राहायला घर नाही राहिलेले, चेंबर लाईनमधून ते येतात, सोसायटीचे कुठे पट वगैरे असं भिंतीला तिकडून ते आतमध्ये येतात आणि आत आल्यानंतर काय होतो, अख्खा मोकळा परिसर असतो सोसायटीमध्ये, ते असे फिरतात. आणि चाक हे बेस्ट असतं की ते लपायला जागा भेटते, कारण चाकाच्या गाडीच्या खाली चाकाचे अंधार असतो, अंधार दिसला की साप निवांत बसलेले असतात. बरेचसे असे केस झाले आहेत की चाक ज्यावेळेस दरवाजे उघडतो आपण, दरवाजे उघडताना लोकांना बाईट झालेले आहेत, कारण हा साप अंधारामध्ये खाली काय होतं दिसून येत नाही.
त्याच्यामुळे लोकांना चावतात. त्यामुळे थोडीशी काळजी घ्या. थंडी चालू झाली, यांचा मिलनाचा कालावधी एका टायमिंगला एक एक दोन दोन तीन तीन दिवसून येतील. अजगर म्हणून या सापाला कुणीही पकडण्याचा प्रयत्न करू नका, अथवा तुमचा जीव तुम्हाला गमावा लागेल किंवा तुमचा जिकडे चावला हात असो पाय असो तो पार्ट तुम्हाला कट करावा लागेल. इथं होता, इथं.